अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
दहावी परीक्षेचा निकाल परवा म्हणजेच सत्तावीस मे दोन हजार चोवीसला जाहीर होणार आहे. हा निकाल सोमवारी ऑनलाईन पद्धतीनं जाहीर केला जाणार आहे. दुपारी एक वाजता निकाल विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावी परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थी आणि पालकांना दहावी बोर्डाच्या परीक्षेच्या निकालाची आतुरता होती. मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेच्या निकालाच्या तारखेबद्दल अनेक चर्चा रंगल्या होत्या. बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दहावीच्या परीक्षेचा निकाल चार जूनपर्यंत लागण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. त्यानंतर शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मुंबईतील पत्रकार परिषदेतील विधानामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवीन चर्चेला उधाण आलं होतं. मात्र बोर्डानं निकालाच्या तारखेबद्दल अधिकृत सूचना जाहीर झाल्यानंतर सगळ्या चर्चांना पूर्णविराम लागलाय. शिक्षण मंडळामार्फत परीक्षेसाठी नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांचे विषयनिहाय मिळवलेले गुण मंडळाच्या वेबसाईटवर पाहता येणार आहे. परवा सोमवारी सत्तावीस मेला दुपारी एक वाजता दहावी बोर्ड परीक्षांचा निकाल ऑनलाईन जाहीर करण्यात येणार आहे. बोर्डाच्या वतीनं जाहीर करण्यात आलेल्या अधिकृत संकेतस्थळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना हा निकाल पाहता येणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.